त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. प्रशांत भाऊ एक वर्ष झालं घेऊन, परंतु असा एकही दिवस नसेल की त्यांच्या आठवण नाही. 27 वर्ष राजकारणात काम करत असताना अगदी लहानपणापासून या माणसाने अनेकांना घडवलं. त्याच्यामधला मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. अनेक जण सांगतात की त्यांचा कार्यक्रम खूप छान झाला, पण त्यांच्या जाण्याने उरणमध्ये मोठी पोकळी निर्माण झालेली आणि ही गेले वर्षभर जाणवतोय. प्रकल्पग्रस्तांचे, स्थानिकांचे प्रश्न मांडण्याची जी त्यांची शैली होती ती एक डॅशिंग शैली होती. अनेक नेत्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. अगदी मला सांगायला अभिमान वाटेल, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि देशाचे सर्वोच्च नेते शरद पवार साहेब यांनी सुद्धा त्यांचं नेतृत्वाचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्या जाण्याने मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या तालुक्याची खूप मोठी हानी झालेली आहे. गेल्या 10 दिवसापूर्वी बॅनर लावल्यानंतर तरुणांमध्ये एक जाणीव निर्माण झाली की प्रशांत भाऊ आपल्यामध्ये नाही आहेत. प्रत्येक तरुणाला एक असा गैवरून जातो, त्यांच्या मनाला चटका देऊन जातोय की प्रशांत भाऊ नाही हे पटतच नाही. कारण ह्या माणसाने प्रत्येकाला जिव्हाळा लावलेला, प्रत्येकाशी जिव्हाळा लावलेला आहे. ज्या घरातल्या माणसाशी जुळलं त्या घरातल्या संपूर्ण नातेवाईकांशी त्याचं सुखदुःखात सामील असतं. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे माझ्यावर अनेक प्रसंग आले. मी राजकारणात मला घडवलं, विद्यार्थी सेनेचा कार्यकर्ता असताना आणि भाऊ तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख असताना आम्हाला अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी घडवलं. एक महेंद्र पाटील कार्यकर्ता माझ्यासोबत आहे, बळी ठाकूर आहे, संदीप कांबळे आहेत, अशा अनेक कार्यकर्ते आहेत की त्यांना त्यांनी घडवलं. आणि आज अचानकपणे गेल्या वर्षी या दिवशी 18 तारखेला 18 जूनला त्यांना काय छोटासा प्रॉब्लेम झाला आणि दवाखान्यात ॲडमिट झाले आणि 20 जूनला त्यांचं निधन झालं. हे आजही पटत नाही, परंतु त्यांच्या स्मृती जागृत ठेवणं एवढ्यासाठीच आहे की तुम्ही प्रत्येकजण आजी आतासुद्धा तुम्ही आहेत मगाशीपासून आहात, त्यांच्या डोळ्यात बघा एक तेज आहे. हा माणूस कधीही कोणाच्याबद्दल अशी वाईट कधी त्यांनी चिंतलं नाही. जे काय केलंय ते त्याला सहकार्यच करण्याची भूमिका त्यांनी शेवटपर्यंत ठेवलेली आहे. मग त्या सगळ्या क्षेत्रात, एखादं हॉस्पिटल असेल, डॉक्टर असतील किंवा तुमच्या पोलीस स्टेशन असेल किंवा शैक्षणिक क्षेत्र, सगळ्या क्षेत्रात त्यांनी चांगले संबंध ठेवलेले आहेत. पत्रकार बंधूंचे तर चांगलेच अगदी मित्रच होते ते. अशा पद्धतीने आज भाऊ गेल्याने खूप दुःख होतोय.
मी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांच्या स्मृती जागृत ठेवायच्या आहेत. हा पहिला स्मृती दिन आहे, पुढं त्यांचे कार्यक्रम, अनेक कार्यक्रम घ्यायचे आहेत. मी एवढंच प्रार्थना करीन की भाऊ जिथं तिथं असतील त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. कदाचित त्यांनाही वाटलं नसेल की मी एवढ्या लवकर जाईन, पण परमेश्वराकडं काही हे नसतं. मी त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी प्रार्थना करतोय आणि आम्ही सर्वांना आपल्याला धन्यवाद देतोय. सकाळीपासून शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी, विविध पक्षाचे कार्यकर्ते, मी सगळ्यांचीच नावं घेतले, पण विविध पक्षाचे कार्यकर्ते या उरण तालुक्यातील अनेक जण मंडळी येऊन गेली, महिला भगिनी येऊन गेल्या. प्रत्येकाच्या डोळ्यात भावना, श्रद्धांजली वाहताना अश्रू वाहत होते. ही पोकळी निर्माण झालेली आहे. मी पुन्हा एकदा परमेश्वराजवळ प्रार्थना केली, त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो, त्यांना उदंड त्यांच्या फॅमिलीला, त्यांच्या मुलांना चांगलं सुख समृद्धी लाभो, हीच आपण आता त्यांना सहकार्य करूया. मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं त्यांच्या आत्म्याची चिरशांती लाभो अशी मी प्रार्थना करतोय. माझी रजा.